रत्नागिरी तालुक्याचे त्रेपन्न विज्ञान प्रदर्शन आज सर्वांकष विद्यामंदिरात पार पडले. या प्रदर्शनात रत्नागिरी तालुक्यातील प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमातील शाळांनी सहभाग घेतला होता. या शाळांमार्फत एकशे सात विज्ञान मॉडेल्स या ठिकाणी मांडण्यात आले होते. या प्रदर्शनात सहा ते आठ वयोगटातील व नऊ ते बारा वयोगटातील मुले असे दोन गट सामील झाले. तसेच या प्रदर्शनात विज्ञानावर आधारित चांगल्या प्रतिकृती मांडण्यात आल्या होत्या आणि मुलांनी देखील त्याची चांगली माहिती आलेल्या प्रत्येकाला दिली.
सर, काय सांगाल, आज या ठिकाणी विज्ञान परिषद भरलेला आहे, एकंदरीत काय त्याबद्दल थोडक्यात सांगा.
अ, रत्नागिरी तालुक्याचं त्रेपन्नावं विज्ञान प्रदर्शन सर्वंकष विद्यामंदिर कसोप रत्नागिरी या ठिकाणी संपन्न होत आहे. रत्नागिरी तालुक्यातील एकशे सात मॉडेल्स या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं सहा ते आठचा एक वयोगट आणि नऊ ते बाराचा दुसरा वयोगट असे दोन वयोगट आहेत. यामधील प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळा या तिन्ही प्रकारच्या शाळांचा सहभाग या विज्ञान प्रदर्शनामध्ये आहे. अतिशय उत्साही वातावरणामध्ये हे विज्ञान प्रदर्शन संपन्न होत आहे. अ, विज्ञान प्रदर्शनामध्ये मार्गदर्शक, शिक्षक आणि विद्यार्थी यांनी अतिशय चांगल्या प्रकारच्या प्रतिकृती करण्यात आलेली आहे. डॉक्टर दत्तात्रय सोपनूर, गटशिक्षणाधिकारी, रत्नागिरी.
आठवी आम्ही D J Samant English medium school पालीचे विद्यार्थी आहोत. आम्ही इथे ऑर्गॅनिक फार्मिंग आणि बायोगॅस बायोगॅस टू इलेक्ट्रिसिटी हे मॉडेल केलेले आहे. इथे आपण आजकाल बघतो बाजारात की जे आपण फुल फळं किंवा भाज्या घेतो त्याच्यात जास्तीत जास्त केमिकल यूज केलेलं असतं. बट ऑर्गॅनिक फार्मिंगमुळे आपण गाईचे गाईच्या गोठ्यांपासून म्हणजे शेणखत जे मिळतं त्याच्यापासून आपण न्यूट्रिशियस फूड प्रोड्यूस करतो आणि त्याच्यामुळे शंभर टक्के न्यूट्रिशियस आणि ऑर्गॅनिक आपण फळं किंवा भाज्या इथे प्रोड्यूस करू शकतो. आता इथे ॲपिकल्चर आहे. ॲपिकल्चरमुळे जास्तीत जास्त ह्याच्यात फुलं असतात, शेतीमध्ये फुलं असतात, त्याच्यामुळे हनी प्रोड्यूस होतं आणि ह्याच्यात जे काऊडंक वगैरे आहे ते डायरेक्ट तिथे जाऊन इथे इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होते आणि इथे घरांपासून जे वेस्ट असतात इथे इथे भाज्या प्रोड्यूस होतात. आता ही इलेक्ट्रिसिटी इथे लाईट्समध्ये किंवा इथे वॉटर पंपला यूज होते. इथे सोलार पॅनलसुद्धा आहे. सोलार पॅनल मग त्याच्यामुळे ज्या कमीत कमी इलेक्ट्रिसिटीचा खर्च यावा म्हणून असा सोलार पॅनल यूज केलेला आहे. आता इथे शेणखत वगैरे इथं तयार होतं, म्हणजे जास्तीत जास्त करून शंभर टक्के न्यूट्रिशियस आणि ऑर्गॅनिक खत वगैरे तयार केलं जातं, जेणेकरून बाजारात मिळणाऱ्या ज्या केमिकल भाज्या आहेत त्याच्यापासून लोकांना आजार होतात ते आजार कमी होतील आणि जास्तीत जास्त लोकांना म्हणजे स्वच्छ आणि सुरक्षित अन्न खायला मिळेल, ह्याचा उद्देश आहे. इथे ग्रीन हाऊस दाखवलेला आहे, तिथे पण हे खत यूज केल्यामुळे इथे जास्तीत जास्त करून
मला एक सांग, हे आता केमिकलयुक्त भाज्या खातो, सगळं खातो, ही संकल्पना कोणाची आहे?
मेन आयडिया आमची होती, पण आम- शिक्षकांच्या निरीक्षणाखाली आम्ही हे मॉडेल तयार केलेलं आहे.